नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत एक मात्रा असलेले शब्द. लेख, पेय, येथे, माहे, नेम, रेती, रेखा, पेढी, पाढे, भेळ, रेडा, रेघा, मेन, नेहा, नेता, फळे, पेन, पेच, मासे, भेद, पेला, पेढे, मेघ, माझे, निळे, मेघा, नाते, नखे, धडे, सेवा, पेटी, नाणे, बरे, फुगे, शेष, भेट, बेल, फेस, देह, शेव, नावे, बेत, धेनू, हेवा, शेती, बेबी, नवे, फेटा, हेर, शेण, वेळ, वेणी, देश, देठ, तेल, वेस, वेडा, जेव, घरे, तेथे, वेल, लेखी, चेरी, थेट, गाणे, वेद, लेक, चेव, गेरू, तेज, वेणू, रेषा, देव, गावे, गरे, खेळा, खिळे, ठेवा, केळे, झेप, तिघे, ढेप, खरे, ठेच, केर, ताजे, खेद, ठेका, केली, झाडे, खेळ, खेडे, खडे, झेल, काटे, तळे, डबे, ठेव, केस, जेथे.
आहे, चेहरा, घेणार, देवकी, देखावा, अरे, आपले, निषेध, देतील, खेळाडू, जुने, चेतन, निराळे, घेराव, देखणी, जिकडे, अखेर, नरेश, देणगी, खेळणी, आलेले, घेवडा, देवता, गणेश, खरे, दिसते, केसाळ, तेजस, केवडा, जेवण, खेचर, तेवढे, केवळ, टेबल, आहेर, दुहेरी, केशव, तिकडे, केतन, जेजुरी, खेकडा, तेनाली, केवढी, टेकडी, आहेत, दिनेश, केशर, ढेकूण, केतकी, भेदक, भेकड, बेकरी, पेटारे, पहाटे, महेश, बेरीज, बाहेर, पिवळे, नेहरू, माणसे, बेभान, फुटाणे, पाहुणे, नेहमी, मावळे, बेचव, फटाके, पातेले, नेमका, माहेर, बेकारी, पेरणी, पाखरे, नेताजी, मुलगे, शेवगा, शेगडी, विशेष, शेवाळ, विदेश, लेखक, लेखक, शेखर, सुदेश, शेवया, वेदना, शेजारी, शेकडा, साहेब, शेवटी, लेखक, रेशीम, वेदना, साकेत, लेझीम, रमेश, रेखीव, वेगळी, सगळे, वाटाणे, रताळे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद.